वरती नाही पण वैभव सरांना की तुमचा लुक हा खूप सुंदर आहे.
सगळं घेऊन जात नाही मी त्याला परत दिलाय, पण मला नव्हतं, मी परत मस्त आहे, कोणालाही देऊ नका.
नाही, पण मी मी तिला म्हणत होतो, मी हट्ट करत होतो तू घेऊन जा, परत मी
खा.
जो बच्चे घर छोड़ के जाते हैं और जब वो घर वालों का जो अ, रिस- यानी उनका एक्शन रहता है।
तुम्ही तर आता तो तिकडे आणि मला त्याला खूप भेटायची इच्छा झाली आणि माझ्याकडे एक अर्धा तास आहे. मी आणि वैभव दादा फेऱ्या मारतोय. Healthy people. आपण अ, कुर्ला टू वेंगुर्लाची रिलीज डेट आज आहे अ, आणि आम्ही पहाटे पाचला उठून आत्ता इकडे पिंपरी चिंचवडला आलेलो आहोत, कारण आमचा पहिला शो आहे आणि आम्ही त्या शोला चाललेलो आहोत. सो
तुमच्याकडे सांगू आता.
हे घे.
नाही, राहू दे ना.
चांगला दिसतोय का?
छान दिसतो, छान.
कलाकार असं येऊन सगळं घेऊन जात नाही. मी त्याला परत दिलाय, पण मला नव्हतं, मी परत.
नाही, पण मी मी तिला म्हणत होतो, मी हट्ट करत होतो तू घेऊन जा, परत मिळाला तुला.
Thank you, bye bye.
हा हा तर सगळ्या आमच्या महिलांनी असं कमेंट दिली, पिक्चरवरती नाही पण वैभव सरांना, की तुमचा लुक हा खूप सुंदर आहे.
हे सकाळ सकाळ कॉम्प्लिमेंट एकदम भारी भेटली.
म्हणजे अख्ख्या क्राऊडमध्ये त्यांना फक्त वैभव सर दिसले.
है कोई मेरे तरह सुंदर और हैंडसम?
बघा.
क्या बात है सर, what a look.
ओ वाव, हे खूप मस्त आहे, कोणालाही देऊ नका.
कम्प्लिटली हाताने.
आवडला?
ठीक आहे ए.
हा स्वानंदी.
बहुत ही बढ़िया.
बहुत ही बढ़िया है.
आपने बनाया? Very nice. बस नहीं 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 बोली थी, देखो खुद से ले लिया.
वा वा.
मूवीसाठी परत कधी भेटायचं? क्या बात है.
काय काय?
नेक्स्ट मूवीसाठी परत कधी भेटायचं?
हा चित्रपट जर तुम्ही सुपरहिट केला तर मी पुढचा चित्रपट करू शकेन. आता सगळं तुमच्यावर आहे. झाला.
मी
कोणाला काही प्रतिक्रिया द्यायची असेल तर प्लीज छोटस बोलू शकता.
एक एक
अ, ये मैं हिंदी में बोलना चाहती हूँ. अ, वो जो बच्चे घर छोड़ के जाते हैं और जब वो घर वालों का जो अ, रिस यानी उनका एक्शन रहता है, वो तो सही में देख के आंखों में आंसू आ रहा था. तो हमेशा ही ऐसा होता कि हम गांव में रहते, माँ बाप और बच्चे सिटी में जाते रहते, उनके प्रोग्रेस के लिए अपने को सब छोड़ना पड़ता है, पर बाकी बुरा तो बहुत लगता है. तो बहुत अच्छा आपने सब्जेक्ट लिया.
हिंदी बघतो, मराठी बघतो, इंग्लिश बघतो, पण ह्याच्यामध्ये जो एक गोडवा वाटला ना, तो फार सुंदर वाटला.
खूप छान.
आणि
टिकेकरवाडी.
माझी आईची चांगली ओळख आहे. ओतूर जवळ, जुन्नर जवळ आहे आणि आदर्श गाव आहे आमचं.
अरे म्हणजे आपलं का?
हो. तुम्ही जरूर भेट द्या. तिथं आम्ही आमची स्वतःची वीज बनवतो.
क्या बात है, वा.
तिथं तुम्ही स्मशानभूमी पाहिलीत तर ती बघून तुम्हाला इतका आनंद होईल की आपल्याला तिकडे जा, तिकडे जायचं.
मरावंसं वाटेल. काय स्मशानभूमी आहे म्हणून बघूया.
अ, माझा थांबा, थांबा. माझ्या सासर इकडनं पाच मिनिटावरच आहे, तर मी सासूबाई आणि आमचा कुत्रा आहे मेलो, त्याला भेटून येते पटकन पाच मिनिटात. बाय. आमचा जो मेलो आहे, आमचा जो कुत्रा आहे माझा आणि आशिषचा, तो माझ्या सासू सासऱ्यांकडे वर्षातले साधारण दोन ते तीन महिने असतो, कारण अ, आमचं शेड्यूल खूप बिझी असलं की मग आम्हाला त्याला एकटं ठेवायला ठेवायला आवडत नाही. तर आता तो तिकडे आणि मला त्याला खूप भेटायची इच्छा झाली आणि माझ्याकडे एक अर्धा तास आहे ज्या गॅपमध्ये मी त्याला भेटू शकते. सो मी आता जाऊन त्याला भेटणार आहे आणि अ, सासू सासऱ्यांना पण भेटणार आहे. त्यांना पण सरप्राईज सांगितलं की मी दोन मिनिटात येते, दोन मिनिटात येते, त्यामुळे सगळे हलचल झाली. आता जाते. पुण्यात खूप सुंदर हवा आहे, अप्रतिम पाऊस पडतोय, छान हवा आहे.
नाना नानू, हा माझा नानू, माझं शोन ओले हाय बा. अगं माझा राजा बेटा, कोण आला गुंडू? हाय हाय, ओय काय झालं, काय झालं? हाय हाय.
Later that same evening.
Thank you so much. आज दुपारी आम्ही सेलिब्रेट कोथरूडला होतो तेव्हा यांनी केक केला होता, गव्हाचा आणि गुळाचा केक, आणि तो आम्हाला खूप आवडला, त्यामुळे त्यांनी परत करून आणलाय. Thank you so much. मी उद्या नाटकाच्या दौऱ्याला चालली आहे, तर मी दौऱ्यात सगळ्या कलाकारांना देणार आहे आणि सांगणार आहे तुमचं नाव. Thank you very much. हाताची काळजी घ्या.
हो, नक्की. Thank you.
फटाफट बनवला. मला तुमचा स्वभाव प्रचंड आवडला, प्रचंड. असंच राहा कायम, प्रयत्न करू. म्हणजे मी आता इतक्या त्याला आता भेटले लहान
स्वानंदी, एक फोटो काढूया.
इथेच काढूया.
हा, इथे.
आपल्या इथे नव महाराष्ट्राला आपण भेटलो होतो.
मीनलच्या ह्याच्यात
तब्येत कमी.
ए, आता नाही फोटो, आता फोटो, आता फोटो, आता फोटो, ए, आता फोटो.
स्लोगन आहे थ्री सी एस सोलकर कुटुंब.
तर हे आमचं चौथं थिएटर, ही आमची चौथी थिएटर व्हिजिट होती आणि व्हिजिट झाली, आम्ही आता बाहेर आलो आहे. दिवसभर आम्ही गाडीत बसतोय, त्यामुळे जसा जसा वेळ मिळतोय तसा आम्ही फेऱ्या मारतोय. तर मी फेऱ्या मारते आणि बघ मी आणि वैभव दादा फेऱ्या मारतोय. We are healthy people. So आता मी इकडनं जाणार चिंचवडला, मग चिंचवडनं जाणार सिंहगड रोडला. मजा आहे, मजा आहे, मजा आहे.
A few moments later.
Hi, hello. पाच सहा अ, सहा वेगवेगळे थिएटर व्हिजिट्स करून मी आता घरी आली आहे आणि उद्या पहाटे, आता वाजलेत किती, मला वाटतं पावणे बारा वाजले. उद्या पहाटे पाच सहा वाजता उठून मला निघायचं आहे कराडला, कारण कराडला माझ्या नाटकाचा प्रयोग आहे. पण आजचा दिवस इतका सुंदर होता, इतके सगळे लोक भेटले, इतक्या प्रेमाने भेटले. अ, खरं तर कुर्ला टू वेंगुर्ला या चित्रपटामध्ये माझा छोटासा भाग आहे, पण ती फिल्म इतक्या उत्तम उद्दिष्टाने उभी राहिलेली आहे की अम, मी त्याचा भाग आहे हे मला अ, माझ्या भाग्याची गोष्ट वाटते. आणि अ, आज सगळ्या थिएटर व्हिजिट्समध्ये सगळ्यांचं इतकं प्रेम मिळालं, अ, इतकं कौतुक झालं चित्रपटाचं, विजयचं, अमरजीत आमले सर आमचे जे लेखक अम, आणि अम, कथाकार आहेत त्यांचं, अम, भरून पावले. परमेश्वराची कृपा आहे. Thank you very much. आणि तुम्ही पण व्लॉग्स बघत राहा, अ, तुमचं प्रेम माझ्या चॅनलला देत राहा. Thank you very much. Good night. Like, share, subscribe आणि बेल आयकॉन. शिकेन मी एक दिवस. <laughs> बाय.